नमस्कार, मी Vaishali Kadam बोलते वैरागवरून. मला गुडघ्याचा त्रास होत होता आणि मी शिवणकाम करत असल्यामुळं गुडघ्याचा त्रास आणि जिन्याहून चढताना उतरताना खूप त्रास होत होता. माझं वजन 76 किलो होतं आणि त्याच्यामुळं मला खूप म्हणजे तब्येत वाढलेली होती आणि खूप पेन व्हायचं. संध्याकाळी मला रात्रभर झोप येत नसायची आणि सकाळी 8 वाजले तरी उठूशी वाटत नव्हतं आणि दिवसभर एनर्जी राहत नव्हती काहीच कामात आणि असा खूप त्रास होत होता मला. एके दिवशी सुजाता मॅडम आमच्या घरी आल्या आणि हे Vivaamart प्रोडक्टबद्दल सांगितलं, वेट लॉसबद्दल, आणि तुम्हाला जो त्रास होतोय तो कमी होणार आणि गॅरंटी दिली मी कमी करून देणार, मग तुम्ही हे घ्या म्हटले. आणि सकाळी 6ला Zumba असतो वर्कआउट, त्याला जॉईन व्हा म्हणले. मग मी त्यांचे प्रोडक्ट घेतले, slim fit powder, AcuLife, protein powder, K2चे गोळे आणि डिटॉक्सिन आणि विवा फायबर कॉम्प्लेक्स. त्यामुळे माझं 2 महिन्यात 8 किलो वजन कमी झालं आणि आता खूप छान वाटतंय. आणि आता रोज सकाळी मी वर्कआउट करते आणि रात्री 10 वाजता झोपते, सकाळी 5:30ला उठलेली असते. आता असा एकही दिवस जात नाही की मला वर्कआउट नाही केलं की असं करमत नाही, करावासा वाटतो आणि रोज मी करते. Vivaamart प्रोडक्टहून मला खूप फायदा झाला. मला गुडघ्याचा त्रास होता तो कमी झाला आणि दिवसभर एनर्जी फील वाटते आणि वजन कमी झाल्यामुळं मी आज Zumba पण स्वतः बॅच घेऊ शकते. त्यामुळं माता भगिनीनो, मी जसे Vivaamart product घ्यायला चालू केले तसा मला खूप फायदा झाला. माझा गुडघ्याचा त्रास कमी झाला, कमरेचा त्रास कमी झाला आणि रात्री जी झोप येत नव्हती ती मला बरोबर 10 वाजता झोप येते आणि सकाळी मी 5:30ला उठते. आणि या Vivaamart प्रोडक्टपासून खूप मला फायदा झाला, तसा तुम्हालाही झाला पाहिजे. आणि हे प्रोडक्ट तुम्हीही घ्या, मला फायदा झाला मला तुम्हाला पण का नाही होणार, त्यामुळं तुम्ही घ्या. आणि मी स्वतः Zumba batch सकाळी 6 वाजता घेते, त्यामुळे तुम्ही पण घेऊ शकाल. जय Vivaamart.